तर मी सुशांतची कटर घेतलीत आणि आता आमच्या वहिनीनं, आमच्या त्या दिदी, मी जातो तिकडे.
पार्टी बदलली.
50-50 दिदे.
ए माई बहीण, ए माई बहीण.
तर रामकृष्ण हरी मंडळी, तर आज होता सुशांतचा साखरपुडा आणि आजच आम्ही शॉपिंगला गेलतो.
तर आम्ही
शॉपिंग वरून यायला आम्हाला उशीर झाला म्हणून आल्या आल्या नवरदेव आम्हाला खवळला. पण थोड्या वेळाने आहे ना तो स्वतः नवरदेव आहे तो तीच गोष्ट विसरला. आणि असं मी म्हणतोय काय मुळे गाड्याची मिरवणूक निघलीत आणि घोड्यावरती बसून तो स्नॅप काढतोय. अरे दाद्या, तू ही मिरवणूक आहे, आम्ही स्नॅप काढाय पाहिजे, तू नाही. असो अख्खी दुनिया स्नॅप लवर झाली. तो जेवायचं बाजूला ठेवती आणि ती फोटो काढून दुनियाला सोडती. मग तुम्हाला किंवा तुमच्या मित्रांना असं नाद आहे का नाही ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
तो बेईनाच, तो बेईनाच पाहिलं.
मला तर आहे. ह्या काय मा स्नॅप आयडिया जमलं तर मला पण फॉलो करा.
असं वाटतं जसं याची दुसरी तिसरी वेळ आहे.
तर आम्ही आता या मिरवणुकीला आलोय तर नाचायचं काम सुरू करतो. तसं पण मी मा कॉलेज आर्ट साईडनी केलंय म्हणल्यावर निवृत्ती महाराज आधीच म्हणलं होतं आर्ट केलेली सगळी पोरं नाचायच्याच कामी येते. मग आलो मी पण नाचायच्या कामी. पण हे नाचकाम आहे ना लय वेळ चालणार आहे, कारण की ही मिरवणूक अख्ख्या गावाला येडा मारून मग देवाच्या पाया पडायला जाणार आहे. नवऱ्याचं देवदर्शन जसं पूर्ण झालं ना तसं एक वेगळाच नजारा मी बघितला. जवान तेव्हा असं दोन वाघ ठेवित्यात आणि मग मध्ये एखाद्याला बसून फोटो काढतात. पण इथं वेगळाच कार्यक्रम चालू होता. दोन्ही बाजून दोन घोडं उभं केलं आणि मध्ये नवरदेवाला बसवलंय. जसं सेटचं वाघ असतात तसं हे सेटचं वड नव्हतं, डायरेक्ट रिअल वड होतं. टेक्नॉलॉजी या सगळ्यात आमच्या आप्याला काय चालतं काहीच कळत नव्हतं. गडी डायरेक्ट नागराज मंजुळेगतच नाचत होता.
तर आता नाच गाणं झालंय.
तर आता नाच गाणं झालंय, आता लॉन्सला चाललोय आम्ही. कलावरे भरपूर आलेले.
लॉन्चला नाही बाबा, कुठं चाललो इकडे?
मग हा लॉन्सलाच जायचं आता.
हा का?
आणि कलावरे भरपूर आलेले आहेत.
ओके
त्याच्यामुळे पोरं एकदम घाम निघस तर नाचलेले.
ओके.
तुम्हाला खरं सांग हा.
तिकडं डिजिटल अजून चालू आहे आणि आम्ही आलो नवरदेवाच्या घरी. का तर आम्ही नाचून नाचून दमलो. आता इथे तो थोडा वेळ बसतो, पाणी बिणी पितो आणि परत तिकडे जातो.
कोण नाही
पोरं एकामेकाला हळद लावणार नाही कोण.
लावणार हाची.
बाळा, ती पोरींची काम आहे हळद लावायची, तू नको लावू. <laughs> पोरींची काम आहे का नाही हळद लावायची? तू लावली नाही पाहिजे.
संगमनेर आपल्या जवळ आहे, संगमनेर जवळ आहे.
ये घेऊन जा.
नाही, आम्ही इथेच होतो हात पाय
हा भांडारा टाक, पण हळद लावायची नाही. ए बरोबर नाही, भांडारा लाव पण हळद लावायची नाही. गुलाल लाव पण हळद लावायची नाही. हा हा, ते काय लगेच निघत ते.
ए सुशांत, हा गेला.
गेला का सुशांत?
मोबाईल चार्जिंग लाव ना.
का रे मा लावलाय? मा होऊ दे ना 101%. हे नाचायच्या नादात एवढा व्यस्त झालता, यो तिथंच राहिलाय ना, आम्ही घरी निघून आलोय.
आणि आम्ही
एकटाच डुलत होता, एकटाच डुलत होता.
नाच केला बरं का.
नाद केला. ते नाही गाणे कुठे मळ्यामध्ये एकटं काय
ए ए,
मेन विषय एक आहे, आम्ही एक रील शूट करतोय. ती रील काय आहे, हे व्हिडिओ पडायच्या आधी ती रील तर पडलेलीच असेल. माझ director by Omkar Shivle, shoot by Devendra Shivle, सहकारी actor by Vishal Kadlak, assistant actor नाही, side actor by Vishal Kadlak.
आम्हाला लय करायचं.
नाही नाही नाही, कॅमेरामॅन बाय देवेंद्र शिवले. तर मग आहे ना, व्हिडिओ काढायचा आहे. व्हिडिओ लय कॉमेडी, लय भारी आहे. तुम्ही आतापर्यंत बघितलाच असेल, तुम्हाला तरी पण एकदा ह्याच्या पुढे दाखवतो काय व्हिडिओ येते.
काय रे?
विश्ल्या, तुला मी किती वेळा सांगितली, पोरगी किती देखणे असू दे, तू बघत जा, मला नको दाखवीत जाऊ बाबा.
बरं बाबा, आता गेली पोरगी, उचल.
काय उचल? पाय मोडलाय, उचल. चड्डी फाटली. तर व्हिडिओ शूट झालीत आणि आता निघालोय रूम वरती. रूम वरती जाऊन बॅग घेऊन हॉल वरती जायचं का डायरेक्ट हॉलला जायचंय?
नाही, आता डायरेक्ट हॉलला जाऊ.
हॉलला रूम वरती झोपायला यायचंय ना?
अयो, हा, ऐका ना.
हा, आपल्या थोडं पुढे सर.
ही व्हिडिओ आता शूट झाली ना, ती बी टाकून दे.
हा, ती पण टाकून द्या ना. ह्याच्या आधीच टाकलेली हे बोलायच्या आधीच तू माग बोलतोय. तर मग आहे ना, आता सगळ्यात आधी हॉलवरती जाऊ, तिथं हळदीचा कार्यक्रम होईल मित्राचा, आणि मग रूम वरती येऊन निवांत झोपू. मग उद्या लग्न आहे. मग आता डायरेक्ट हॉलवरती गेलो भेटू. सगळे लोक हळदीला यायला जमा झालेत. चला मग आता हळदीला. तर मी विशालची गद्दारी सांगतो.
नका हो.
विषय असा झाला, ह्याची कपडे राहिली होती घरी. ह्यो मला माझे कपडे घरी राहिले तर ओमकार, मी काही नवीन कपडे घालणार नाही म्हणून त्याच्या नावाखाली मी हो सकाळ धरून पुण्यावरून आलेला शर्ट असंच घालून इथं हळदीला आलो आणि इथं याच्या चुलत्याला नवीन कपडे आणायला लावले आणि नवीन कपडे घालून इथं हजर झाले.
नवीन नाही मित्रांनो, जुन्याची.
जुनेचे पण नवीन तर घातली ना आता.
अरे
आणि मी ह्यो सकाळ धरून हा शर्ट घालून हिंडतोय.
मी 3 दिवसापासून एक शर्ट घाली.
मग मला म्हणलं असतं, मी घरून पांढरा नसतो घेऊन आलो, माझ्या रूम वरती पांढरा शर्ट पडून ये.
चलो.
चलो नाही चलो. आता चला, हळदीचा कार्यक्रम सुरू होईल. तोंडात पाय धुतले आणि मग जाऊन बघू आतमध्ये काय चाललंय.
काय नाही, नवी. काय नाही.
त्या लग्नाची सजावट चालू आहे आणि इथं आहे रात्री हळदीचा कार्यक्रम. हळूहळू लोक यायला सुरुवात झाली. किती वाजता हळद असते तुमची?
आता लागाय ना पाहिजे हळद.
पण टाइम आपले तर कधी काही होत नाही.
टाइम कसं आहे जरा मोठे नाही, मोठे लोक असल्यामुळे ना टायमाचं जरा पुढे मागे होत राहत.
टाइम आपले तर काहीच होत तर नवरदेवाच्या सोबतच आम्ही कार्यालयात पोहोचलोय. आता इथं आलाय म्हणल्यावर सगळ्यात आधी ह्यो तोंडात पाय धुणार, मग स्टेजवर जाणार, तिथं वाटते त्याचा सुपारीचा कार्यक्रम होणार, तिथून परत आतमध्ये येणार, आतमध्ये आल्यावरती परत उरका उरकी होणार आणि मग त्याचा साखरपुडा होणार. आणि साखरपुड्या करता त्याचा असा ड्रेस आहे की त्याच्या एका एक तीन लेअर आहे. आधीच मरणाचं गरम होते आणि त्याला एवढं कोबिगत कपडे घालायचे. एक वेळेस तुम्ही घरच्या लग्नाला उशिरा जा, पण मित्राच्या लग्नाला तुम्ही टाइम होत जायला पाहिजे, नाही तर उशिरा गेलं की असं होतंय. एक वीर आणि तीन मालक. अजून मुस्कर नाही वीरच्या मालक. तर मी सुशांतची कटर घेतली आणि आता आमच्या वहिनीनं, आमच्या त्या दिदी, मी जातो तिकडे.
पार्टी बदलली.
50-50 दिदे.
ए माई बहीण.
तर अशारित्या त्यांचं आवरून सवरून झालंय आणि आता होणार आहे साखरपुडा. वरती जसा सुशांतचा साखरपुडा झाला तसा खाली पोरांनी असा आवाज केला.
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम.
अंगठी घालायचा कार्यक्रम झाल्यावरती भावाने तर भिंगरी डान्स केला, पण गाणं चालू नव्हतं म्हणून त्याला बघायला काही मूड नाही आला. त्याच्यावर मग केक कटिंगचा कार्यक्रम होता, पण तो केक आधीच पिचकून आला होता. पण तो केक पिचकलाय असं कुणाला कळून द्यायचं नव्हतं असं नवरदेवाचं म्हणणे होतं. म्हणून आहे ना तो केक आम्ही कुणालाच दाखवला नाही. मी फक्त तुम्हाला दाखवते, कुणाला सांगू नका बरं का.
वाव,
हे तर मेन आहे. Cut cut cut.
Wow, cake पाहून कसं वाटलं?
केक जाऊ दे, कसं वाटतंय? कसं वाटतंय? भारी वाटतंय एकदम. सुशांत, तुला कसं वाटतंय? तुला कसं
दाखवलं दाखवलं दाखवलं.
कसं वाटतंय?
अरे पुढून छान.
हा का?
हा केक जसा कट झाला त्याला सगळ्यात आधी नवरा नवरी पडून उचलण्यात आला आणि मग बारक्या पोरांनी नाही तर मोठ्या पोरांनीच खायला सुरू केला.
अरे बारकल्ली पोर तिकडे खालून बघा, त्याला ही केक खात्यात काय आहे का नाही? मी खाते का तरी? पोरांच्या तोंडात घास सोडून खाते ते.
तर साखरपुडा उरकलाय आणि आता वेळ आली ती जेवायची आणि जेवणासाठी आहे ना अक्षरशः लोक खुर्च्या पकडून थांबली होती.
रे इथं खुर्च्या धरितोय काय साठी? मी ही खुर्ची धरतोय ना, तू ती खुर्ची धरतोय.
तर अशारित्या जेवण खावण सगळं उरकलंय आणि हॉटेलवाल्या ब्लॉगरचं साखरपुडा पण झालाय. आता हे झाल्यानंतर फोटोशूट चालू झालंय. आता हे फोटोशूट किती वेळ चलन देव जाणे. मग त्याच्यानंतर हळदीचा कार्यक्रम सुरू होणार आणि मग तो कार्यक्रम किती वेळ चालन ते पण सांगता येत नाही. मग मी एक काम करतो, हा ब्लॉग इथंच थांबवतो आणि त्यासाठी एक सेपरेट ब्लॉग बनवतो. हे व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नवरदेव पा.
वा, नवरदेवाचा डान्स हाऊस काही जात नाही.
Single photo.
Single photo काढायचा. ओय शिवी.